हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे शुक्रवार आणि काल ताईंचे मिस्टर आले होते, ते गावाकडून आले. तर कोगली जी आहे म्हणजे छोटा फणस, तर तो घेऊन आले. तर त्याची भाजीची रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. त्याबरोबरच आता दिवसाची सुरुवात झाली आणि आजपासून ट्वेल्थचे बोर्ड एक्झाम सुरू झालेत. मग आरवच्या शाळेचं टायमिंग थोडं चेंज झालं आहे. आज मला दळप पण करायचं आहे, प्लस मला भाज्या पण एक्स्ट्राच्या घेऊन यायचं. तर भाजीवाली मिळते की नाही काय माहीत, कारण आरवच्या स्कूलजवळ ज्या भाजीवाल्या असतात तर त्या सकाळच्या टाईमला असतात, त्यामुळे आता ते पण टेन्शन आहे. पण बघू, संध्याकाळच्या भाजीचं तरी काही टेन्शन नाहीच आहे अजिबात, म्हणून मग ठीक आहे म्हटलं. आता ते तर आवरून आरवच्या स्कूलमध्ये पण काही काम आहे थोडं, तर ते पण करून यायचं आहे. तर आज दिवस पूर्ण हेक्टिक आहेच आजचा दिवस पण असा आहे. तर आता थोडंसं आवरते, केस बिसं काही लक्ष दिलेलं नाही आहे मी या पंधरा वीस दिवसामध्ये, अशीच नुसती बांधायची. तर आता तुम्ही बघताय वेवी थोडे झालेले आहेत ते केस. ट्रीटमेंट होती पण ह्या वर्षी मी कुठलीच ट्रीटमेंट करणार नाही म्हणून ठरवलं. केसांना कुठलीच ट्रीटमेंट करायची नाही ह्या वर्षामध्ये. तर मग आता पटपट आवरते आणि निघते जायला. तर सगळ्यात अगोदर स्किन केअर तर झाले, म्हणजे मॉइश्चरायझर सि सिरम लावून झाले, फक्त सनस्क्रीन लावायचं आहे, कारण आता उन्हाळा सुरू होतोय. तर सनस्क्रीन मस्ट, तुम्ही कोणतंही लावा, सनस्क्रीन पण लावा. यूट्यूबपासून खूप चांगल्या मैत्रिणीसुद्धा मिळाल्या. बहरीन देशात राहणारी माझी एक मैत्रीण, आणि इतकी छान, म्हणजे आम्ही अजून एकदासुद्धा भेटलेलो नाही आहे, पण तिला माझी इतकी काळजी, ती बघते धावपळ, आमचं कधी कधी बोलणंसुद्धा होतं मेसेज थ्रू, आणि खूप छान बोलतो आम्ही कधी कधी, खूप काही गोष्टी शेअर पण करतो असं बोलता बोलतानाच. आणि माझ्या साडी बिझनेसमध्ये तिनं तर ती म्हणते की हां चल आता मी साडी मस्त तुझ्याकडून खरेदी करणार. सध्या तिची मम्मी गेली होती तिला भेटायला आणि तिने माझ्यासाठी खास हे ड्रायफ्रुट्स पाठवलेले आहेत बहरीनवरून. आणि तिकडचे हे वेगळेच आहेत, टेस्ट पण खूप वेगळी आहे. एक दोन आम्ही असंच खाऊन बघितले. आपलं कसं होतं ते तिला माहिती आहे मी डाएट कॉन्शियस आहे किंवा मी जास्त असं कोणत्या गोष्टी खाते किंवा हे आमचं शेअर होतं. आता आपल्याला काय होतं की आपण डाएट फॉलो नाही करत. काही जणांना डाएट फॉलो करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे, कारण रोजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात आपण इतकं ट्रॅव्हल करतो आणि आता तर ट्रॅव्हलिंग म्हणजे ते एक यूज टूच झाले, तर एवढं आपण करतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला डाएट म्हणजे वेळचेवरती खाणं तरी सोडा, ते हेल्दी खाणंसुद्धा होत नाही. मग याचा सगळा इफेक्ट आपल्या शरीरावरती पडतोच. मग आपल्याला कसं असतं की चला डॉक्टरकडे जा, मग त्याचा आपले इंडियन स्किन टोन जे आहे मोस्टली प्रॉब्लेम हे आहेतच त्याच्यामध्ये, आणि जेंट्सपेक्षा फिमेलमध्ये जास्त प्रॉब्लेम आहेत. आपल्याला थोडंसं काहीतरी म्हणजे मला तर आता गोड खाल्लं तर लगेच पिंपल येणार म्हणजे येणार, स्पायसीने नाही एवढं काय, पण गोड खाल्ल्यानं येणार, काही जणांना स्पायसी खाल्ल्यानं होतं. तर मग असंच जेव्हा आपण जातो की डॉक्टरांच्याकडे जा, मग स्किन स्पेशालिस्टकडे जा, लाईन लावा, त्याच्यानंतर मग तुमचे अपॉइंटमेंट, मग ते पैसे, त्याच्यानंतर ते स्किन केअरसाठी परत सगळ्या गोष्टी. मग हेच जर आपल्याला घरी बसल्या मिळालं तर, आणि त्यातल्या त्यात प्रेग्नंट वुमन पण जे असतात त्यांना पण काही ना काहीतरी इश्यू होत असतात. राजश्रीचं मी सांगितलं होतं, तिला इथून पूर्ण पिगमेंटेशन झालं होतं, मग ते सुद्धा आपण त्यांना पण ती धावपळ होत नाही, मग त्यांना पण घर बसले असं सोल्युशन मिळालं स्किनचं. तर येस, Cure Skin मी हेच सांगते तुम्हाला. मी दर महिन्याला म्हणजे एक सर्टिफाईड डॉक्टर माझ्यासाठी नेमलेले आहेत, त्यांना मी जे काही प्रॉब्लेम्स असतील ते म्हणजे वेळच्या वेळी काहीही असू देत तर मी कन्सल्ट करतेच. कन्सर्न जो असेल माझा तो त्यांच्याशी कन्सल्ट करते, ते मला वेळच्या वेळी योग्य तो सल्ला देतात आणि त्यांच्यामुळे ह्या दोन तीन वर्षात स्किनबद्दलचं पुरेपूर नॉलेज आले. म्हणजे काय खाल्लं पाहिजे, कोणत्या गोष्टी आपल्याला स्पाईक करतात, कोणते प्रोडक्ट सूट करतात. असं नाही की घेतला प्रोडक्ट आणि लावला चेहऱ्यावरती, तर प्रत्येकाची स्किन हिस्ट्री वेगळी असू शकते, ते सुद्धा विचार. Cure Skin app download केल्यानंतर सगळ्या ज्या गोष्टी म्हणजे तुम्ही तुमच्या भाषेमधून करूच शकता सगळ्या जे इन्स्ट्रक्शन फॉलो करून. मग तुम्ही डॉक्टरांशी, सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट आहे तिथे एक सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्ट तुम्हाला अपॉइंट केला जातो आणि तुमचे सगळे स्किन हिस्ट्री विचारली जाते, तुमचे मेन्स्ट्रुएशन करेक्ट आहेत का ते विचारलं जातं, तुम्हाला जर कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे का, त्याच्यानंतर प्रेग्नंट वुमन असाल तर ते, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तिथं भरलात तर तुम्हाला तुमच्या स्किन कन्सर्न जो असेल तर तुमच्याशी ते कन्सल्ट करून तुम्हाला योग्य ते जे क्रीम्स आहेत किंवा जे कोणत्याही ॲप्लिकेशन्स करणाऱ्या क्रीम आहेत तर ते तुम्हाला सजेस्ट करतात आणि ते तुम्ही रिलिजियसली फॉलो केलं पाहिजे. तुम्ही जर ते व्यवस्थित फॉलो केलं तर रिझल्ट हा नक्की दिसतो. खूप जणींनी मला रिप्लाय दिला की धनश्री आम्हाला Cure Skinचा हा फायदा पडलेला आहे. आणि एवढंही नाही की Cure Skinमध्ये तुम्हाला अजून गोष्टी म्हणजे डाएट, पाणी केवढं पिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे सांगितल्या जातात. आणि दर पंधरा दिवसाला फॉलोअपसुद्धा घेतला होता. माझ्या स्किनमधला फरक तुम्ही स्टार्ट दोन हजार एकवीसपासून मी सांगत आले का, तर मी बघितल्या त्या गोष्टी त्याच्यामुळे आणि आत्ताचा फरक तुम्ही बघू शकता. खूप मोठा चेंज आहे, कारण त्या गोष्टी फॉलो केल्या तरच तो इफेक्ट पडतो. दोन दिवसामध्ये पडत नाही, तुम्हाला कंटिन्युअसली फॉलो केला पाहिजे. जर काही क्रीम सूट नाही झालं तर तुम्हाला ते चेंजसुद्धा करून दिल्या जातात. आणि फॉलोअप घेतला होता, सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहेत. फक्त तुम्हाला जे किट सजेस्ट केलं जातं त्याचं जे कॉस्ट आहे त्यामध्ये हंड्रेड रुपीजचा डिस्काउंट हवा असेल तर House Queen hundred हा कोड तुम्ही यूज केलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. हे मी नेहमी तुम्हाला महिन्यातून एकदा दोनदा सांगते. खरंच टेस्ट खूप वेगळी आणि खूप छान आहे. बघू आता आम्ही कधी भेटतोय. दुसऱ्या देशात अजून जायला मिळालं नाही, पण दुसऱ्या देशाचे खजूर खायला मिळाले. तर आता मी करणार आहे कोगलीची भाजी. गावाकडून जसं मी म्हटलं की त्यांच्या मिस्टर घेऊन तिथे ऊस पण पडला तर ऊस सकाळी खाणार आहे उद्या मी. आज सकाळी खायला काही वेळ मिळालाच नाही, पण कोगलीच्या भाजीची रेसिपी मी शेअर करते. तुमच्या भागात त्याला काय म्हणतात ते मला नक्की सांगा. म्हणजे आमच्या चंदगड भागामध्ये कोगली म्हणतो, प्लस माझ्या सासरीसुद्धा सोळ्याकडे सुद्धा कोगलीच म्हणतात. तर मी ते काय केलं आता ते तुम्हाला दाखवते इथे. चला, आहे कोगली, छोटा फणस, तुमच्या भागात काय म्हणतात नक्की सांगा. हे दोन होते, त्यातली एक जी आहे ती छोटीवाली कट केली, बाबांनी कट करून दिली, तर ती मी इथे कुकरला लावले. सहा ते सात शिट्टा काढलेल्या त्याच्या. आता बघूयात ती शिजले का व्यवस्थित. आणि इथे मसूर जे आहेत तर मी मसूर थोडंसं भिजत घातलेत, कारण मसूर घालून करणार किंवा काळा वाटाणासुद्धा आपण घालू. तर बघूयात याचं काय काय झाले. मला एक गोष्ट शेअर करायची आहे. मला आता खूप दिवस झाले कंटिन्युअसली असे व्लॉग टाकता येत नाही, पण असं काहीतरी खूप मिस झाल्यासारखं वाटते, काहीतरी असं चुकलं चुकल्यासारखं खूप वाटते. आणि ते खूप असं म्हणजे कंटिन्युअसली गेले तीन वर्ष मी करते ना व्लॉगिंग, तर ते कनेक्शन बनलं होतं. आणि आता असं वाटतं की अरे यार काहीतरी सुटतंय हातातून, पण काय नाही, मी लवकरात लवकर सगळं व्यवस्थित म्हणजे अगदी प्रॉपर नियोजन करून करण्याचा प्रयत्न तर करणारच आहे. इथं आता बघू हे शिजलं का व्यवस्थित. येस झाले, ओके हां झाले. आता हे जे आहे ना, ही साल जे आहे ना, तर हे काढून घेते प्रॉपर, आणि मग ह्याचं पूर्ण हे मॅश करायचं सगळं पूर्ण, आणि मग काय नॉर्मल फोडणी, तर ते मी दाखवते तुम्हाला. एक काम करते, गरम खूप आहे, सगळं बाजूला काढून ठेवते पहिले आणि नंतरच करते, नाहीतरी खूप भाजणार मला. मी दरवेळी काय करायचे, हे पूर्ण साल काढूनच कुकरला लावून घ्यायचे, पण यावेळी बाबा बोलले की नको, सालासकटच लाव, आणि मग तेच केलं. मग आता हे थंड झाल्याशिवाय नाहीच काढू शकणार, नाहीतर मग हे जास्त जाणार तिथून. सो हे असं राहू देत थोडा वेळ, नंतर बघूया थोडं थंड झाल्यानंतर ते पाणी ओतून टाकते.
त्याचं जे साल आहे ते आता ह्या असं चमच्याच्या मदतीनं ना मी काढून घेते. भाजी करत करत काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत. सध्या माझे व्लॉग खूप इरेग्युलर झालेत, कधी एकला येतात, कधी दीडला येतात, कधी चारला येतात. मला खरंच असं मनापासून वाटतं आता तीन वर्ष झाली व्लॉगिंग करते, बऱ्यापैकी मी गोष्टी तुमच्याशी शेअर केलेल्याच आहेत, म्हणजे माझ्या लाईफमधल्या, माझे घरचे किंवा अजून काही गोष्टी ज्या मला कम्फर्टेबल वाटतील त्या तुमच्याशी मी शेअर केल्यात. रोज रोज तेच काय दाखवणार असाही कधी कधी प्रश्न पडतो. दररोज काहीतरी नवीन कॉन्टेंट प्रत्येकाला बघायला आवडतो, मग तो द्यायलासुद्धा आला पाहिजे. मी प्रयत्न करते की काहीतरी नवीन एखादा मेसेज चांगला दररोज नवीन जाऊ दे. तुम्ही आजपर्यंत माझ्यावरती खूप प्रेम केलं आहे आणि ज्यांना माझी सवय आहे तर त्यांना असं वाटतं की नेहमीच माझे व्लॉग्स दररोज यावेत. तर तुमच्यामुळेच मी जिथे कुठे आहे, तुम्ही प्रेम केलं आहे, तुम्ही मला इथपर्यंत पोहोचवलं आहे म्हणून मी आहे आणि यापुढे सुद्धा अजून पुढे जाण्याचा प्रयत्न तर मी करतेच आहे. तसंच मला देखील वाटतं की तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यात काही ना काहीतरी नवीन स्टार्ट करावं, आयुष्यामध्ये अगदी एक पॉझिटिव्ह दृष्टिकोनाने बघावं. काय झालं माहिती आहे का, आता मी जेव्हापासून हा स्टार्ट केला आहे बिझनेस, काही जणींशी बोलणं होतं कधी कधी जेव्हा माझ्याकडे फोन असतो आणि काही जणी आपले काही अनुभव शेअर करतात ना की फक्त तुझ्याशी थोडा वेळ बोलायचं धनश्री म्हणून काही काही गोष्टी शेअर करतात, तेव्हा मला कुठेतरी वाटते की काय म्हणजे अजून किती त्रास आहे काही जणींना. तर मला नेहमी वाटतं की स्वतःच्या आयुष्याकडे तुम्ही खूप पॉझिटिव्हली बघा. मी खूप गुंतवून घेतलं आहे स्वतःला आता सध्या, का कारण खूप रिकामी बसलं ना आपण, खूप सारे विचार आपल्या डोक्यात येतात आणि आपण ते कशाने दूर करू शकतो जर आपलं मन गुंतून राहिलं तर. तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, जसं मी मला जमेल तसं व्लॉग्स टाकते किंवा काही ना काहीतरी करत असते, तसं तुम्ही वाचन तुम्हाला काय जमेल ते करा, पण मन गुंतवून ठेवा, नको त्या विचारांकडे जाऊ नका. आता भाजीकडे परत येऊयात आपण. ह्या कोगलीची जी भाजी आहे त्याला तेल खूप लागतं. मला मम्मी मम्मीशी फोनवरती बोलणं झालं तेव्हा ती आधीच म्हणते, तू तेल कमी टाकतेस सगळ्या ह्याच्यामध्ये, तेल जास्त टाक. मग जिरं मोहरीची फोडणी दोन कढीपत्ता टाकला मी, कांदा चांगला परतून घेतला, तीन कांदे टाकलेत बरं का मी, टोमॅटो टाकला आहे, पिकलेला टोमॅटो टाकला आहे आणि भिजवून ठेवलेली जी मसूरं होत्या तर त्या जवळजवळ अर्धी वाटी होत्या तर त्या टाकल्यात. त्यांना हळद टाकले, क-, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, बाकी काही नाही. हे सगळं परतवून घेऊन मग जे छान मॅश केले ना मी कोगली, तर ती मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. खूप छान भाजी होती ही, आम्हाला लहानपणीपासूनची आमची अतिशय आवडीची. आमच्या भागाकडे कोगली खूप मिळतात आणि ह्या आत्ताच्या सीझनमध्ये तरी खूप खातात आणि खरंच ही आरोग्यालासुद्धा चांगली आहे. भाकरीसोबत अतिशय उत्तम लागते. तुम्ही केली नसाल तर कधीतरी नक्की करून बघा. आणि एंडिंगला हे कसं थोडासा वेळ शिजवावं लागतं, जास्त लागत नाही. जर मसूर चांगल्या शिजलेल्या असतील ना किंवा चांगल्या भिजलेल्या असतील तर दोन तीन वाफेवरती व्यवस्थित शिजून येतात. आणि कोगली तर आपण शिजवून घेतलेलीच असते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. एक पाच ते आठ मिनटं छान मंद आचेवरती असं झाकण ठेवून शिजवून घेतलात ना, वाफेवरती छान शिजते भाजी आणि गरम गरम मस्त लागते. असं कोणीच नसेल जे आमच्या भागाकडचं ज्यांना ही भाजी आवडत नाही, अं, कारण इकडे चंदगड भागाकडे कसं कोकणचा भाग थोडासा स्टार्टअप होतो तर तिथे खूप मिळतात त्या आणि केल्या जातात. भाजी करून ठेवली. आता ताई जेवणवाल्या ज्या आहेत मला हेल्प करायला येतं तर त्या रविवारपर्यंत येतील असं सांगितले त्यांनी, त्यामुळे सध्या बरीचशी कामं मला लागलेली आहेत. तर मग आता हे कसं आरवला सफरचंद आवडत नाही, मुलांचं असंच असतं. मला मध्ये होतं की मुलांचं रेसिपीज तू शेअर करत जा, मी काही कारणास्तव प्रत्येक आरवची रेसिपी मी शेअर करत नाही. अ, आई म्हणून एक मला एक वेगळा कन्सर्न वाटतो म्हणून, पण काही काही गोष्टी मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. आता मी काय केलं आहे, तो सफरचंद तसा खायला मागत नाही, मलाही सफरचंद आवडत नाहीत जास्त, तर त्याला मी सफरचंद कट केलेत, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट सफरचंद हे सगळं पहिला थोडंसं बारीक करून घेतलं. आणि बाबांना पण सध्या बी पीचा जास्त त्रास आहे, म्हणजे त्यांना चक्कर आल्यासारखी होणं किंवा हे थोडंफार होतं, म्हणून मी जबरदस्तीने त्यांना चालायला वगैरे लावते की शरीर थोडंसं वॉकिंगमध्ये आणि याच्यामध्ये एक्सरसाइज होऊ देत त्यांचं, कारण मुंबईत इथे बसून होत नाही, गावी गेल्यानंतर फार छान त्यांची तब्येत राहते. म्हणून आमचं चालू आहे की लवकरात लवकर आता आरवचं स्कूल झालं की निघायचं.
मग मिल्कशेक करण्यासाठी मी काय घेतलं, थोडीशी साखर टाकली, थोडीशीच अगदी, खजूर नाही टाकले याच्यामध्ये अजून मी का. त्याच्यानंतर ब बदाम आणि थोडंसं पिस्ता आणि काजू थोडेसे, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी सफरचंदाचे काप करून टाकले आहेत, सालीसकट टाकलेत. मी साल काढत नाही कुठल्याही फळाचं, म्हणजे ज्याचं काढायचं त्याचं काढते, पण सफरचंदासारख्या फळाचं नाही काढत. तर ते मिक्स करून प्रॉपर फिरवून घेतलं एकदा. तोपर्यंत म्हणजे आमच्या कस्तुरी मॅडम आल्याच आणि तिचं टायमिंग आहे, ह्या टाईमला ती येते म्हणजे येते. आणि ती पण बघा कशी दुधा असे दुधाची प्लेट नेऊन ठेवली ना तर लवकर कधी कधी जात नाही, तशीच बसते, अजिबात दुधाकडे जाणार नाही प्लेट ठेवलेल्या. तर तिथे गेल्या, ती जिथे बसलेली असते दारासमोर, तर तिथे जाऊन तिच्या डोक्यावरती हात फिरवल्यानंतर, थोडंसं तिला प्रेम केल्यानंतर मग मॅडम उठतात आणि दूध पिऊन जातात. हे तिचं ठरलेलं आहे, ह्या टाईमला ती येते म्हणजे येतेच. तर मिल्कशेक यांच्यासाठी केला आणि एक केसर मसालासुद्धा मी करून ठेवला. मध्ये मी एक प्रोटीन पावडर पण तुमच्याशी शेअर केली होती, जी मुलांसाठी उत्तम आहे म्हटलेली, पण आरव कधी कधी कंटाळा करतो म्हणून मी लाडूसुद्धा कधी मध्ये मध्ये करून ठेवले होते. आता परत ते करायचे आहेत, पण आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे मी म्हटलं की अतिशय उष्ण असतात ते, त्याच्यामुळे थोडंसं त्याला ब्रेक दिला आहे. म्हटलं मिल्कशेक किंवा हे अशा काही गोष्टी करून देऊयात. ते करतानासुद्धा मी ड्रायफ्रूट थोडे दुधामध्ये भिजवून घेते, कारण उष्ण प्रकृती त्यासाठी. तर ते करून घेतलं आणि बाबांनी आणि आरवला दिलं. मिल्कशेक हा प्रकारसुद्धा मला जास्त <laughs> होत नाही प्यायला, घशातून असं कसं तरी होतं, म्हणजे ते एकदम थिक असं असतं ना, त्याच्यामुळे ते कसं तरी वाटतं. कधी कधी पिते पण एवढा आवडीचा नाही. तर ते दोघांसाठी केलं. आजचा दिवस पण असाच इकडे तिकडे पळापळीचा गेलेला आहे माझा. आणि सचिन बेंगलोरला गेलेले आहेत. जर तुम्ही परत विचारलं की सचिन दादा नाही आहेत, तर गेले आज सहा सात दिवस झाले ते बेंगलोरला आहेत ऑफिसच्या कामानिमित्त. एक दोन तीन दिवसाने ते येतील. आम्ही ती मस्त तिघांचं निवांत सुरू आहे सगळं. आरवचं स्कूल, बाबांचं आहे, माझं काम, तर त्यामध्येच दिवस चाललेले आहेत आता सगळे. होप सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल आणि परत आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात. ट्राय करते की व्लॉग नियमित वेळेप्रमाणे यावेत, लवकरात लवकर ते व्यवस्थित वेळेत येतील. तुमचं असं म्हणणं आहे की दीडलाच टाक, तर मी प्रयत्न करेन जेवढं होईल तेवढं शक्य दीडला टाकण्याचा व्लॉग, नाहीतर मग चार वाजेपर्यंत आपले व्लॉग्स हे येतीलच येतील. थोडंसं समजून घेतलं तर खूप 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 बरं होईल. आणि thank you so much.